कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. रायगड लोकसभा जागेवरून शिवसेना शिंदे गटात वाद. शिवसेना नेते राजू साबळे लोकसभेसाठी इच्छुक, परंतु रायगडची जागा राष्ट्रवादी काँग्रेस लढवणार. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हसळा शहरातील विकास कामे निकृष्ट. निकृष्ट विकास कामांमुळे नागरिक त्रस्त. येणाऱ्या निवडणुकींवरती परिणाम होणार. राज्यातील वीज पुरवठा धोक्यात. कंत्राटी वीज कर्मचारी संपावरती. वीज कर्मचाऱ्यांनी विविध मागणींसाठी केले आंदोलन. वीज पुरवठ्यावरती परिणाम होण्याची शक्यता. आणि माझे कोकण आणि हॅथवे साई स्टार आयोजित महिला दिनानिमित्त खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा. शहरातील सर्व महिलांनी सहभागी होण्याचे आवाहन. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी महायुतीमधील अंतर्गत वाद हे चव्हाट्यावर येऊ लागले आहेत. आधीच भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये रायगडच्या जागेवरून वाद सुरू आहेत. अशातच शिवसेना शिंदे गटाचे वरिष्ठ नेते राजीव साबळे यांनी रायगडच्या जागेवरती शिवसेनेचाच दावा असायला हवा अशी मागणी केली आहे. त्यामुळे महायुतीमधील वाद निर्माण होण्याची चिन्ह दिसून आली आहेत. साबळे यांच्या मागणीनंतर पालकमंत्री उदय सामंत यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे रायगडच्या जागेवरून शिवसेनेच्या शिंदे गटात दोन मतप्रवाह दिसून येत आहेत.
जर मतांची बेरीज काढली तर शिवसेनेची मतदानाची बेरीज ही इतर पक्षांपेक्षा निश्चितच जास्त आहे आणि आमचा हक्क आहे ना, 3 आमदार असताना आम्ही का सीट सोडावी सांगा ना तुम्ही. की जर एक आमदार असताना जर हे मागतायत, भाजपवाले मागतायत, एक आमदार असताना राष्ट्रवादीवाले मागतायत, आमचे 3-3 आमदार असताना आम्ही का सीट सोडावी? आम्ही 100% हक्क आमचा सांगणार आहोत आणि उद्या आम्ही मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आम्ही भेटून आमची मागणी करणार आहोत ह्या ठिकाणी. आणि माझ्यासारखा उमेदवार आहे, मी 4 वेळा जिल्हा परिषदेला वेगवेगळ्या मतदारसंघातून निवडून आलेलो आहे आणि मी स्वतः विधान परिषद लढवलेली आहे. पराभव जरी झाला असला तर जनसंपर्क आमचा आहे ना तेवढा.
माणगाव येथील शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते राजीव साबळे यांनी रायगडच्या लोकसभा जागेवरती दावा सांगितला आहे. जिल्ह्यात शिवसेनेची ताकद सर्वाधिक असल्याने ही जागा शिवसेनेने लढवावी आणि आपण स्वतः देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे जाहीर केले आहे. राजीव साबळे यांच्या या मागणीनंतर शिवसेनेत वाद होण्याचे चिन्ह दिसू लागले आहे. कारण रायगडची जागा राष्ट्रवादी काँग्रेसनेच लढवणे योग्य असल्याचा पुनरुच्चार पालकमंत्री उदय सामंत यांनी केला आहे.
शिवसेनेची भूमिका ही महायुतीनं निवडणूक लढवणं हीच आहे. राजू साबळेंचं हे वैयक्तिक मत असू शकतं, हे शिवसेनेचं मत नाही. त्याच्यामुळं महायुतीचे नेते बसूनच या ठिकाणची जागा ही जाहीर करणार आहेत. परंतु शक्यतो अलिखित नियम असा आहे की ज्या ठिकाणी जी जागा ज्या पक्षानं लढलेली आहे तोच पक्ष या ठिकाणी लढतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की राजू साबळेंशी मी, भरत शेठ आम्ही चर्चा करू, परंतु राजू साबळेंचं मत हे वैयक्तिक मत आहे.
रस्त्यावरती निर्माण होणाऱ्या धुळीचा बंदोबस्त करून वाढते प्रदूषण थांबवण्यासाठी उपाययोजना करा या प्रमुख मागणीसाठी मंगळवारी पाडेघर गव्हाण फाटा दरम्यानच्या राष्ट्रीय मार्गावरती उरण सामाजिक संस्थेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी याकडे दुर्लक्ष करणाऱ्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या विरोधात संताप व्यक्त करण्यात आला. JNPA Uran ते पळस्पे या राष्ट्रीय महामार्गावरती माती आणि इतर साहित्य वाहतुकीमुळे प्रचंड प्रमाणात धूळ निर्माण होत आहे. या धुळीमुळे होणाऱ्या प्रदूषणाला आळा घाला या मागणीसाठी उरण सामाजिक संस्थेच्या वतीने आंदोलने करण्यात आली.
उरण सामाजिक संघटनेच्या माध्यमातून या पनवेल पाडेघर मुंबावीपाडा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हवेमध्ये मातीचं या ठिकाणी धुळीचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे आणि त्या प्रदूषणच्या विरोधामध्ये या ठिकाणी एक आंदोलन पुकारलं गेलेलं आहे. खरं म्हणजे या ठिकाणच्या असणाऱ्या ज्या क्वाऱ्या आहेत याच्यातून प्रचंड प्रमाणामध्ये धूळ उडून या पूर्णपणे पनवेल परिसरामध्ये त्याचा उरण परिसरामध्ये पडत असते आणि त्या अनुषंगाने येथील नागरिकांना दम्याचा, खोकल्याचा आणि विविध आजाराचा याला त्रास होत असतो. परंतु शासनाचं याच्याकडे प्रामुख्याने दुर्लक्ष आहे. मुंबईसारख्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी संपूर्णपणे रस्ते पाण्याने धुवून काढले आणि या ठिकाणी या मुख्यमंत्र्यांचं किंवा असणाऱ्या शिंदे गटा सरकारचं या गोष्टीकडे पूर्णतः दुर्लक्ष आहे. या ठिकाणी प्रदूषण व्हायला मुख्यत्वे करून या ठिकाणच्या असणाऱ्या क्वाऱ्या, या क्वाऱ्या खऱ्या अर्थाने जबाबदार आहे आणि या क्वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी धुळीचं प्रदूषण या ठिकाणी होत आहे. तर प्रथमतः या प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणच्या ज्या धुळीचं प्रदूषण करणाऱ्या क्वाऱ्या आहेत त्यांच्यावर प्रामुख्याने कारवाई केली पाहिजे आणि या ठिकाणची असणारी धूळ ही या साफसफाई रोजच्या रोज झाली पाहिजे. या ठिकाणी पाण्याचे फवारे मारून ही धूळ साफ करण्यात यावी अशी माझी मागणी या ठिकाणी आहे.
रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा शहरातील कोट्यावधींच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सध्या शहरातील नागरिकांना नवीन गोष्ट राहिलेली नाहीये. मात्र हे विकास काम चले तो चांद तक नहीं तो रात तक असा चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी श्रीवर्धन मतदारसंघात शेकडो कोट्यवधी रुपयांची कामे शासन दरबारी पाठपुरावा करून मंजूर करून आणली. मंत्री आदिती तटकरे यांच्या बालेकिल्ल्यातील म्हसळा शहराचा कायापालट करण्यासाठी देखील कोट्यवधी रुपयांची कामे पूर्ण झाली असून काही प्रक्रियेत आहेत, पण ही कामे निकृष्ट दर्जाची झाली असून ही कामे करणाऱ्या ठेकेदारांवरती कारवाई करण्याची मागणी सध्या नागरिकांमधून होत आहे.
आज म्हसाळ नगर पंचायतच्या माध्यमातून आज होळीचं पटांगण, मराठी शाळेचा गटार किंवा शंकर मंदिरमध्ये झालेला विकास कामाबाबत मी आज तुम्हाला इथे निवेदन करतो की आज ही संपूर्ण कामं ही निकृष्ट प्रकारे झालेली असून त्याच्यावर कोणाचाही अंकुश राहिलेला नाही आहे. आज नगरपंचायत आणि असणारे ठेकेदार हे आपल्या संगनमताने हे निकृष्ट काम करत असताना बिलं लाटण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि आज हे ठेकेदार हे कुठल्या राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी असल्याने आज त्यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई होत नाही. आणि आज सामान्य जनता जर याबाबत आवाज उठवत असेल तर असणारे इथले पुढारी, तथाकथित आमदार, खासदार या संबंधित ठेकेदारांवर कारवाई करतील का, हा आमचा जनतेचा प्रश्न आहे. आणि जर यापुढे ही कामं जर नगरपंचायत माध्यमातून होत आहेत ती कामं जर योग्यरित्या आणि योग्य पद्धतीने झाली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुढील भविष्यकाळामध्ये यांच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या मनमानी वृत्तीला चाप बसवल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वात राज्यातील महावितरण, महानिर्मिती, महापारेषणमधील कंत्राटी कामगारांनी विविध मागण्यांसाठी नुकतेच 2 दिवस संप केलाय. त्यानंतरही मागणीकडे कुणी लक्ष देत नसल्याने रत्नागिरी, दापोली, खेड आणि मंडणगड येथील कर्मचारी 4 मार्चच्या मध्यरात्रीपासून बेमुदत संपावरती गेले आहेत. राज्यातील अनेक भागात एकीकडे तापमान वाढत असताना दुसरीकडे कर्मचारी संपाने वीज पुरवठ्यावरती परिणामाचा धोका आहे.
की महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आपण आज रात्री 00 म्हणजेच दिनांक 5 मार्च 2024 पासून तीनही कंपनीमध्ये बेमुदत काम बंद आंदोलन आपण सुरू केलेलं आहे. कामगार मित्रांनो, आपल्याला कल्पना आहेच की आपण हर तऱ्हेचे प्रयत्न केलेले आहेत. शासन प्रशासन यांना आपण पत्रव्यवहार केलेले आहेत. एकूण 5 टप्पे आंदोलनाचे आपण पूर्ण केल्यानंतर देखील शासन आणि प्रशासन आपल्या या समस्येकडे लक्ष देण्यासाठी वेळ नसल्यामुळे आपल्याला नाईलाजास्तव हे आंदोलन पुकारावे लागत आहे. या ठिकाणी आज आपले काही तासावरती आंदोलन आलेले असताना शासन प्रशासन, काही कंत्राटदार, पोलीस यंत्रणा या माध्यमातून आपल्या कंत्राटी कामगारांवरती दबाव आणला जात आहे. ही बाब जरी सत्य असली तरी कंत्राटी कामगारांना लक्षात घ्या, हा लढा आपल्या एकजुटीचा आहे. कुठल्याही कंत्राटी कामगारांना त्रास व्हावा या उद्देशाने हे आपले आंदोलन स्थापन झालेले नाही.
रायगड जिल्ह्यातल्या तळा तालुक्यातील वीज कंत्राटदार संपावर असल्याने तालुक्यातील वीज पुरवठ्यावरती परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वात राज्यातील महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण कंत्राटी कर्मचारी विविध मागण्यांकरिता संपावरती गेले आहेत. त्या अनुषंगाने तळा तालुक्यातील वीज कंत्राटी कामगारांनी महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या कंपन्यांमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांना रिक्त पदावर सामावून घ्या आणि कंत्राटी कर्मचारी स्थायी होईपर्यंत तेथे नियमित पदभरती करू नका यासह इतर मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारला आहे. या बेमुदत संपात तालुक्यातील बहुतांशी कंत्राटी कर्मचारी सहभागी झाल्याने तालुक्यातील वीज पुरवठ्यावरती विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. हॅथवे साईस्टार आणि माझे कोकण आयोजित खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा हा महिला दिनानिमित्त विशेष कार्यक्रम 7 मार्च 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता खेड भरणे मार्गावर शिवनेरी नगर येथील पाटणे लॉन या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे.
या कार्यक्रमात विशेष म्हणजे खेड तालुक्यात समाजात विविध क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्ना यादव, खेडमधील नामांकित स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर साधना धारिया, सरकारी वकील ॲडव्होकेट मृणाल जाडकर उपस्थित राहणार असून त्यांच्या हस्ते मान्यवर महिलांचा सन्मान आयोजित करण्यात येणार आहे. माझे कोकण आणि हॅथवे साईस्टारच्या वतीने सन्मानित करण्यात येणाऱ्या महिलांची नावे पुढीलप्रमाणे. अंकिता शिगवण. अंकिता शिगवण यांनी गेल्या अनेक वर्षांपासून तालुक्यातील निराधार लोकांसाठी त्यांच्या रोजगारासाठी मोठं काम केलं. विविध योजनांचा लाभ त्यांनी महिलांपर्यंत पोहोचवून त्यांना मदतीचा हात दिला आहे. ग्रामीण भागातील निराधार विधवा महिलांसाठी अंकिता शिगवण म्हणजे देवदूत आहेत अशा भावना व्यक्त केल्या जातात. प्रणाली प्रकाश जंगम. सामान्य गृहिणी ते यशस्वी व्यावसायिका म्हणून नावारूपाला आलेल्या प्रणाली जंगम यांनी कावेरी गृह उद्योग स्थापन करून आपल्या व्यवसायात उत्तुंग भरारी घेतली आहे. 250 रुपयांपासून सुरू केलेला गृह उद्योग आता लाखोंची उलाढाल करत आहे. तसेच अनेक महिलांना रोजगार देखील मिळवून दिला आहे. नैना जाधव. साथी सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून शेकडो ग्रामीण भागातील महिलांना विविध व्यवसायांचे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्याचे विशेष कार्य यांनी केले आहे. गेल्या 15 वर्षांपासून सामाजिक कामांमध्ये त्यांनी विशेष कार्य केले. गरीब मुलांना दत्तक घेऊन त्यांनी त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी देखील घेतली आहे. ग्रामीण भागातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांचे फार मोठे योगदान आहे. संजीवनी संजय शेलार. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान राज्यातील ग्रामीण भागातील गरिबीचे निर्मूलन करण्यासाठी उमेदच्या माध्यमातून CTC म्हणून त्या कार्यरत आहेत. महिलांच्या मार्गदर्शनासाठी आणि त्यांच्या सहकाराच्या तसेच उद्योगाच्या माध्यमातून त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी त्यांची धडपड वाखाणण्याजोगी आहे. हर्षदा पार्टे. कोकणातील अत्यंत ग्रामीण भागातील हर्षदा पार्टे ही मुलगी संपूर्ण भारतात विशेषतः राजस्थान, मुंबई, औरंगाबाद तसेच दिल्ली अशा विविध ठिकाणी तायक्वांदो या शालेय क्रीडा प्रकारांमध्ये सुवर्णपदक पटकावले आहे. विशेष म्हणजे मुंबई विद्यापीठातून राष्ट्रीय स्पर्धेसाठी फक्त 2 मुली निवडल्या गेल्या होत्या, त्यामध्ये हर्षदा पार्टेचा समावेश आहे. तसेच 12व्या नॅशनल स्पर्धेमध्ये देखील तिने सुवर्णपदक मिळवले आहे.
दुसऱ्या ओपन इंटरनॅशनल तायक्वांदो स्पर्धेत देखील तिने सुवर्णपदक मिळवलं आहे. कोकणातल्या एका खेडेगावात राहणाऱ्या मुलीचे क्रीडा प्रकारात घवघवीत यश आहे.
महाराष्ट्रामध्ये कंपन्यांची परिस्थिती अत्यंत बिकट होत चालली असून कंपन्या जर टिकवायच्या असतील तर युनियन आणि कामगारांनी पुढे येऊन कंपन्यांना सहकार्य करावे, जेणेकरून कंपन्या दुसऱ्या राज्यात जाणार नाहीत, असे आवाहन भारतीय कर्मचारी महासंघ कामगार संघटनेचे अध्यक्ष तथा कामगार नेते दिलीप जगताप यांनी केलं आहे. ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते.
च्या पत्रकार परिषद भारतीय कामगार कर्मचारी महासंघाच्या वतीनं मी पत्रकार परिषद घेतले. ह्या भागात गेली 30 वर्ष मी निरनिराळ्या कंपन्यांमध्ये आमचं महासंघ काम करत असतो. परंतु आत्ता सध्याची परिस्थिती इंडस्ट्रीची चारी बाजूनी एकदम नाजूक झालेली आहे. त्याची अनेक कारणं आहेत. एक तर इथला कामगार काम करत नाही, कामावर जात नाही. इथल्या राजकीय डायरेक्ट लोकप्रतिनिधींचं मी म्हणणार नाही, परंतु त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या नावावर मालकाला धमकवत असतात, काम करू देत नाही, त्यांना संरक्षण नाही, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट पाहिजे, कॉन्ट्रॅक्टच्या नावाखाली धमकी द्यायची, कामगारांना अडवायचं, कामगारांना कामावर जाऊ द्यायचं नाही. प्रश्न आहे की आम्हाला काम मिळत नाही अशी बोंबाबोंब असते, परंतु ज्या भूमिपुत्रांना इथे काम दिलं जातं ते भूमिपुत्र व्यवस्थित काम करत नाही, रेग्युलर कामावर जात नाही, ही तिथल्या व्यवस्थापनाची मुख्य तक्रार आहे. बाहेरची लोकं ठेवली परप्रांतातली तरी यांची तक्रार आहे. मग आपण काम करायचं नाही, बाहेरच्या माणसांनी येऊ द्यायचं नाही, मग हा उद्योग कसा चालणार याचा विचार करण्याची आता वेळ आली. म्हणून मी माझ्या भूमिपुत्रांना सांगेन की बाबा महिन्याचे 26 दिवस 25 दिवस आहेत, प्रामाणिकपणे काम करा, कारण तुम्ही काम नाही केलं तर कुठचाही मालक आपल्याला पैसे देऊ शकणार नाही किंवा ती कंपनी जगणार नाही. आज मी खोपोली खालापूरबद्दल बोलतोय. ही इंडस्ट्री हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. त्याला कारण अंतस्थ हे राजकारण आहे. तेव्हा सगळ्यांनी मिळून ही इंडस्ट्री कशी वाचवता येईल याच्यासाठी एक सामुदायिक प्रयत्न करावेत, आपल्या माध्यमातून ते नेत्यांपर्यंत लोकांपर्यंत पोचावेत, म्हणून आजची पत्रकार परिषद मी घेतलेली आहे. आपण या पत्रकार परिषद मोठा प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी आपला सतशः ऋणी आहे, आभारी आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हाती घेण्यात आलेल्या 14 विकास कामांचे उद्घाटन व 48 विकास कामांचे भूमिपूजन बुधवारी ऑनलाईन पद्धतीने पार पडले. या विकास कामांसाठी 760 कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. नवी मुंबई येथील कोकण भवन येथे संपन्न झालेल्या या उद्घाटन आणि भूमिपूजन समारंभास उद्योगमंत्री उदय सामंत, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार प्रवीण दरेकर, आमदार निरंजन डावखरे हे ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते. मंदा म्हात्रे यांच्या वतीने भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यादरम्यान माजी नगरसेवक संतोष शेट्टी यांच्या पत्नी नवी मुंबई महापालिकेच्या माजी नगरसेविका अनिता शेट्टी यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजपचे संयोजक विनय सहस्त्रबुद्धे यांच्या उपस्थितीत त्यांनी हा पक्षप्रवेश केला आहे.
असं आहे की ठाणे कल्याण असा एक संयुक्त मतदारसंघ एकेकाळी होता, ज्यामधनं रामभाऊ म्हाळगी निवडून आले, रामभाऊ कापसे निवडून आले. त्यामुळे पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांची ही भावना आहे की ठाणे मतदारसंघ भाजपने लढवावा. आता या विषयातला निर्णय हा युतीच्या नेत्यांनी घ्यायचा आहे. याबद्दल आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी अनेक वेळा ही गोष्ट स्पष्ट केली आहे आणि आम्ही सगळेजण मोदींचे सैनिक म्हणून काम करतोय. आमची खात्री आहे की इथून निवडून येणारा उमेदवार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ताकद अधिक मजबूत करणारा, त्यांचे हात बळकट करणारा आणि विकासाला अधिक गती देण्याकरता त्यांच्या पाठीमागे उभा राहणार.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाणे जिल्ह्यातील कल्याणमध्ये पोलिसांनी रूट मार्च काढलाय. शहराचे DCP Sachin Gunjal, ACP Kalyanji Ghete, कोळसेवाडीतील police ठाण्याचे प्रभारी अशोक कदम यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचा मोठा ताफा शहरभर फिरून मार्गक्रमण करत होता. रूट मार्चमध्ये CISFचे जवानही सहभागी झाले होते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी पायी रस्त्यावरती जाऊन पाहणी करून शहरवासियांना सुरक्षिततेची भावना दिली. अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या आयोजनातून प्रोत्साहित करणारी रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक पारितोषिके असणारी महेंद्र दळवी फाउंडेशन पुरस्कृत दमदार आमदार प्रीमियर लीग भव्य दिव्य डे नाईट ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन सोमवारी 4 मार्च रोजी महाडचे आमदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. आमदार महेंद्र शेठ दळवी, मानसीताई दळवी, उद्योजक तलवार शेठ, प्रकाश देसाई, राजाबाई केणी आदी उपस्थित होते.
RCFच्या मुलांचं काम होत नाही, जागा जमीन गेलेल्या 25 वेळेला भानगड केली असेल, दिल्लीपर्यंत जाऊन आलो. त्याचा काय मुलगा लागणार नाही, त्याची सून लागणार नाही, का लेक लागणार नाही, परंतु माझे तिथले असणारे जे काय जागा जमीन गेलेले कार्यकर्ते आहेत त्यांची मुलं लागावी, हाच एक शुद्ध हेतू घेऊन हा माणूस दिल्लीपर्यंत त्या दिवशी जाऊन आला, हे आम्ही पाहिलेलं आहे. म्हणजे लोकांनी जे काही निवडून दिलेलं आहे हे चुकीचं निवडून दिलेलं नाही आहे, हे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. विरोधक कोण काय बोलतील आणि काय नाही बोलतील त्याच्यापेक्षा मी समाधानी या गोष्टीचा आहे, विरोधकांनी आमच्यावर टीका करावी, जेवढ्या टीका होतील त्यातनं आम्ही जास्त काम करू आणि जास्त मताने पुढच्या वेळेला इथून महेंद्र शेठ दळवी निवडून आल्याशिवाय राहणार नाही आहे. आज सोमवारी शंकराचा वार आहे, माझा शब्द आहे.
इलेक्शन आलं की कुठल्या तरी इव्हेंट करून आपल्याला सिद्ध करणं असं कधी होत नाही आहे. जनमानसामध्ये काम जर राहिलं पाहिजे. आणि म्हणून भाऊ बोलल्याप्रमाणे विरोधक एक वेगळा चेहरा घेऊन मैदानामध्ये येत आहे की ते कधीच लोक स्वीकारणार नाही आहे.
आणि म्हणून भरतशेठ असेल, आमचे महेंद्रजी थोरवे असेल, हे रायगडचे दोन्ही माझे सहकारी आमदार असतील, खूप कष्ट पराकाष्ठा करून इथवरचा प्रवास केला आहे. भरतशेठ खऱ्या अर्थाने तीन वेळचे आमदार आहेत, त्यांची इच्छा असेल पण ते आमदार राहतील, मंत्री राहतील, कारण त्याच्या कामाची पद्धत खूप छान आहे.
नेहरू युवा केंद्र रत्नागिरी युवा कार्यक्रम एवं खेळ मंत्रालय भारत सरकार यांच्यामार्फत नेबरहूड युथ पार्लमेंट हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान रत्नागिरी व सिंधुदुर्गचे लोकप्रिय खासदार विनायक राऊत, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजारा, जिल्हा परिषद रत्नागिरी, नेहरू युवा केंद्र रत्नागिरीचे जिल्हा युवा अधिकारी मोहित कुमार सैनी, ITI कॉलेजचे शिक्षक वर्ग तसेच नेहरू युवा केंद्र रत्नागिरीचे तालुका प्रतिनिधी संगम निकम उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान ITI कॉलेजचे रत्नागिरीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी खासदार विनायक राऊत यांनी संसदेच्या कार्यक्रमाबद्दल तसेच संसदेमध्ये कशा प्रकारे मुद्दे मांडले जातात याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी हरीश सामंत आणि सुरेखा पाठारे यांनी उपस्थितांना विशेष मार्गदर्शन केले. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती दासगाव गावाच्या हद्दीत गुजरातमधून चिपळूण MIDC मधील दीपक कंपनीचे हायड्रोक्लोरिक ॲसिड गॅसने भरलेले 24 सिलेंडर टेम्पो गाडीमध्ये ठेवून जात असताना अचानक एक सिलेंडर लिकेज झाल्याने अचानक आग पकडल्याने संपूर्ण परिसरात धूर पसरला. मात्र लोकवस्तीच्या बाहेर आल्याने मोठा अनर्थ टळलाय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनांना नाहक त्रास सहन करावा लागलाय. घटनास्थळी औद्योगिक क्षेत्रातील अग्निशमन दलाच्या जवानांना व सुरक्षा अधिकाऱ्यांना 1.5 तास अथक प्रयत्नाने यश आले. महत्त्वाचे म्हणजे या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, तर आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ घटनास्थळी पोचले आणि या होणाऱ्या गळतीवरती काही क्षणातच नियंत्रण आणले. या सगळ्या घटनेचा अधिक तपास महामार्ग वाहतूक पोलीस शाखा महाड येथील पोलीस करीत आहेत. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.